तेरा वर्षांची मुलगी आर्या चव्हाण दुपारी शाळेतून घरी आली आणि घरात एकटीच बसली होती. काही वेळानं तिचा भाऊ आला आणि त्याला दिसलं आपली बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलीये. त्यानं ही गोष्ट वडिलांना सांगितली. वडिलांनी मुलीला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिची डोक्यात जातं घालून हत्या झाल्याचं समजलं. हे घडलं सातारा जिल्ह्यातल्या सासपडे गावात. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलं. त्यानंतर या मुलीचा मृतदेह जेव्हा गावात आणला तेव्हा संतापलेल्या गावकऱ्यांनी आरोपीच्या घराची तोडफोड केली, पत्रे सुद्धा उचकटले. गावकरी मागणी करत होते या आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये ठेवू नका, त्याला आमच्या ताब्यात द्या. गावकऱ्यांच्या संतापाचं कारण होतं राहुल बबन यादव या आरोपीचा इतिहास. तेरा वर्षांच्या मुलीनं अत्याचाराला विरोध केला म्हणून डोक्यात जातं घालून तिची हत्या करणाऱ्या राहुल यादवचा विकृत इतिहास. याआधी त्याच्यावरती दाखल झालेला गुन्हा, त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेले व्हिडिओ, यातून नेमकं काय समोर आलंय, राहुलचा इतिहास नेमका आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. राहुल बबन यादव, वय वर्ष पस्तीस, साताऱ्याच्या सासपडे गावात राहणारा तरुण. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचं लग्न झालंय, पण त्याच्या दारूच्या व्यसनामुळं त्याची बायको त्याच्यासोबत राहत नाही. राहुलचे वडील वडाप चालवतात, तर त्याच्या आईला पॅरालिसिस आहे, त्यामुळं आई अंथरुणाला खिळून असते. आर्या चव्हाणच्या घरापासून पाच सहा घरं सोडून राहुल यादवचं घर आहे. शुक्रवारी दहा ऑक्टोबरला दुपारी राहुल आर्याच्या घरी गेला. आर्याच्या घरी कुणी नसल्याचं पाहून राहुलनं तिच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण आर्यानं याला विरोध केला आणि चिडून राहुलला लात मारली. आरडाओरडा करणाऱ्या आर्याचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून राहुलनं घरातच असलेलं दगडी जातं आर्याच्या डोक्यात घातलं आणि आर्याचा खून केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आर्याला बघून राहुलनं घरातून पळ काढला आणि लपून बसला. ही घटना समोर आल्यावरती पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि सासपडे नागठाणे रस्त्यावरच्या एका टेकडीवरून राहुलला अटक केली. त्यानंतर राहुलबाबत धक्कादायक खुलासे व्हायला सुरुवात झाली. राहुलला अटक केल्यावरती पोलिसांनी त्याला न्यायालयामध्ये हजर केलं. सातारा जिल्हा विशेष सत्र न्यायालयानं त्याला अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या दोन पथकांकडून राहुलची कसून चौकशी करण्यात आली. पोलिसांचं एक पथक राहुलची चौकशी करत होतं, तर दुसरं पथक त्याच्या मोबाईलमध्ये कोणती माहिती मिळते का याचा तांत्रिक तपास करत होतं. तेव्हा राहुलच्या मोबाईलमधून धक्कादायक गोष्टी समोर आल्या. राहुलची इंटरनेट सर्च हिस्ट्री पोलिसांनी तपासली तेव्हा त्यामध्ये प्रचंड प्रमाणात पॉर्न साईट्स आढळून आल्या. राहुलला पॉर्न आणि अश्लील व्हिडिओ बघण्याचा नाद होता हे पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचा रोजचा दीड जीबी डेटा पॉर्न आणि अश्लील व्हिडिओ बघण्यातच संपायचा. त्यामुळं पॉर्न बघण्याच्या नादातून त्याने आर्यावरती अत्याचाराचा प्रयत्न केला का याचा तपास करण्याची मागणी सुद्धा आता केली जाते.
पोलिसांच्या पथकाकडून राहुलची चौकशी सुरू होती. त्या चौकशीमध्ये राहुलने आपणच आर्याची हत्या केल्याचं कबूल केलं. आपण आर्याची हत्या एका जुन्या रागातून केली अशी माहिती त्याने पोलिसांना दिली आहे. आता राहुलने केलेला हा काही पहिलाच गुन्हा आहे असं नाही. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार साधारण दोन हजार पंधरा ते सोळामध्ये राहुलनं सासपडे गावातल्याच एका दिव्यांग मुलीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा त्याच्यावरती पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढे काही दिवस राहुल जेलमध्ये होता, पण नंतर तो जामिनावरती बाहेर आला. याच प्रकरणामध्ये आर्याच्या कुटुंबियांनी संबंधित पीडितेच्या कुटुंबियांना आधार दिला होता, त्यांना हवी ती मदत केली होती. आर्याच्या वडिलांनी तेव्हा हे प्रकरण लावून धरलं होतं. राहुलवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. याच गोष्टीचा राग राहुलच्या डोक्यामध्ये होता. त्यातूनच शुक्रवारी आर्या घरी एकटीच असल्याचं बघून त्यानं तिचा खून केला अशी माहिती तपासामध्ये समोर आली आहे. पण राहुलचा इतिहास इथवरच संपत नाही. साधारण नऊ महिन्यांपूर्वीची घटना आहे. सासपडे गावात एका विहिरीमध्ये ज्या दिव्यांग मुलीवरती याआधी अतिप्रसंग झाला होता तिचा मृतदेह सापडला. ती घटना उघडकीस आल्यावरती त्या मुलीच्या मृत्यूमागेही राहुलच असावा अशी चर्चा गावात सगळीकडे सुरू झाली होती. त्यानंतर बोरगाव पोलिसांनी राहुलला या प्रकरणाच्या चौकशीसाठी ताब्यातही घेतलं होतं. पण तेव्हा हा गुन्हा करणारा मी नाही असं त्यानं पोलिसांना सांगितलं होतं. तेव्हा पुराव्यांअभावी पोलिसांना राहुलवरती कारवाई करता आली नव्हती. पण आता आर्याच्या खून प्रकरणामध्ये पोलिसांनी राहुलला अटक केल्यावरती हे नऊ महिन्यांपूर्वीचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. काही पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार राहुलने आर्याच्या खुनाची कबुली दिल्यानंतर त्याच्यावरचा संशय आणखीनच वाढलाय. लवकरच त्याच्या चौकशीमध्ये जुन्या हत्येच्या गुन्ह्याचाही गूढ उलगडेल असा पोलिसांचा अंदाज आहे. सध्या तपासामध्ये राहुलने दिलेल्या सगळ्या माहितीची खातरजमा करून पुढची कारवाई करण्याची प्रक्रिया पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान साताऱ्यातल्या या प्रकरणाची दखल राज्य महिला आयोगाकडूनही घेण्यात आली आहे. या केसमध्ये एस I टीची नेमणूक करा असे निर्देश पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना राज्य महिला आयोगाने दिलेत. या घटनेची पोलीस अधीक्षकांनी स्वतः दखल घेऊन फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला दाखल करावा, तपासामध्ये उशीर होणार नाही याकडे लक्ष द्यावं असंही महिला आयोगाने सांगितलंय. तसंच या केसच्या तपासाची सद्यस्थिती, आरोपींवरती करण्यात आलेली कारवाई आणि पीडित कुटुंबियांना दिलेला आधार याबाबतचा एक सविस्तर अहवाल राज्य महिला आयोगाकडे सादर करावा अशा सूचनाही राज्य महिला आयोगाने पोलिसांना दिल्या आहेत. दोन दिवसांपूर्वी संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी राहुलच्या घरामध्ये घुसून तोडफोड करण्याचा प्रयत्न केल्यामुळे सध्या सासपडे गावामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. आरोपी राहुलचं घर आणि आर्याच्या घराबाहेर पोलिसांचा फौजफाटा तैनात असून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी पोलिसांकडून घेतली जाते. तर दुसरीकडे आर्याच्या हत्येप्रकरणी रविवारी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने साताऱ्यामध्ये निषेध करण्यात आला. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाला. सोमवारी या घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांना निवेदन देण्यासाठी गावकऱ्यांकडून मोर्चाची हाक सुद्धा देण्यात आली होती. त्यातच शनिवारी राहुलवरती पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता, पण आता त्याच्यावरती पॉक्सो अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोरगाव पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिकचा तपास सुरू आहे. त्यामुळं आता पोलिसांच्या तपासामध्ये नऊ महिन्यांपूर्वीच्या हत्येचं गूढ उलगडणार का, आरोपी राहुल यादवला काय शिक्षा होणार आणि त्याच्या विकृतीचा आणखी कुठला इतिहास समोर येणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.